मारतो का? हात लावू का? बेकार जाऊ. हे माझ्या जानला पाडू नको रे, माझा दिगरा आहे तो. तर गाईज आता मी चाललोय पुढच्या बीचवर, म्हणजे तोच बीच आहे पण तिकडे खूप चालत जायला लागतंय. तर म्हटलं इतकं कष्ट कशाला घ्यायचं ना, जर आपल्याकडे गाडी आहे तर तर आपण गाडीच घेऊन जाऊया सरळ डायरेक्ट. नमस्कार मित्रांनो, स्वागत आहे थेट रत्नागिरीमधून आपल्या नवीन ब्लॉगमध्ये. तर मित्रांनो आता मी चाललो आहे प्रांजनकडे आणि तिथून ठरवू मग कुठे प्लॅन होतोय जायचा, तर मग तिकडे जाऊया. तर मित्रांनो व्हिडिओवरती कंटिन्यू राहा आणि जर चॅनलवरती कोण नवीन आला असेल तर चॅनल सबस्क्राईब करा आणि शेजारची घंटा दाबा. जर तुम्ही घंटा नाही दाबली तर मी व्हिडिओ कधी अपलोड करेन तुम्हाला घंटा नाही समजणार, त्यासाठी घंटा दाबणं खूप महत्त्वाचं आहे. तर मित्रांनो जाऊया डायरेक्ट प्रांजनकडे. तर गाईज मी आलो होता खाली आणि आपल्या नेहमीची इथं गाडी आपली नाही आहे, म्हणजे माझी जान तिथे आहे. तर तिचं आज आंघोळीचं टायमिंग होतं, तर तिला मी आता आंघोळी घातली. आता तिला जातो डायरेक्ट घेऊन. तर कशी वाटते मित्रांनो कमेंट करून सांगा. तर मित्रांनो इथून आता निघालो आहे, तिकडून नाही आलो आज, इकडून जाऊया, जागा चेंज करू म्हटलं थोडा, तर आज इकडून जाऊया. तर मित्रांनो जे काय असेल ते आता डायरेक्ट प्रांजनच्या इथेच जाऊया आणि मग त्यालाच भेटूया डायरेक्ट. चला, मला इथे येऊन अर्धा तास झाला आणि भाई आता बाहेर पडलाय घरातून. काय करत काय होतास तू भाई? हा इथे येऊन मला आता अर्धा तास झालाय. तर मित्रांनो इथून आम्ही आता निघालेलो आहे. आता माझा हात दुखत होता म्हणून मी प्रांजलला गाडी चालवायला दिले, तर भाई गाडी चालवतोय आता, मी मागे बसतोय.
हो, हा हा एक नंबर घोडा बोलतोय, बाकी काय नाही. हा उशिरा आलाय ना म्हणून मी गाडी घेतली.
तर ना असं नाही मित्रांनो, काय कॉलेज सुटलं असेल मित्र लय वाचेल आता बघा, खतरनाक लय वाचेल.
अरे गाडी का गुरगुरतय?
अरे असंच होतं ते. तर मित्र रिॲक्शन बघा, रिॲक्शन बघायचं काय हे बघा. तर भाईला हवा करायची होती आज, जलवा आहे हमारा.
कुछ भी.
खूप.
और अभी तो रुको, क्लाइमैक्स अभी बाकी.
हाय हाय, इतना सुकून.
तर मित्रांनो बघा, हे कॉलेजचे दिवस होते आणि आम्ही पण असं उंडक्या मारत होतो त्यावेळेस. तर गाईज आपण आता थोड्याच वेळात, फक्त थोड्याच वेळात जाऊ, मजा करू, मस्ती करू, सर्व काही करू.
आता आता मेन सीन का
फक्त तुम्ही बघत राहा मित्रांनो. इथला आता ब्रिज बघा कसला आहे ब्रिज, बघा कसला दिसतोय खतरनाक मित्रांनो. सीन बघा पुढचा कसला दिसतोय, एकदम खतरनाक. मी बोले तर एकदम पाडू. मित्रांनो इकडे बोटी आहेत, हे बघा मासेमारीच्या. खूप भारी वाटतं मित्रांनो इकडे, खतरनाक वाटतं एकदम.
ते बघ लाईट
मित्रांनो ते लाईट हाऊस आहे, एक दिवस तिकडे पण आपण जाऊ, असं काय नाही, आपण सगळ्याच गोष्टी तुम्हाला दाखवू मित्रांनो. हे बघा सुरूचे वन कसलं दिसतंय. आपण डायरेक्ट आज आज आतमध्ये गाडी नेणार आहोत. तर मित्रांनो जाऊया आता.
बघ जो ट्रिपशी जातात भाव, हे बघितलंच नाही.
बघा कसलं वाटतं मित्रांनो.
एकेकाळी असे पण जायचो आपण. नाही, डबल सीट आहेत
इकडे चल डायरेक्ट तिकडनं असं बीच वरती गाडी. तर गाईज off road off road लागलाय आता.
पण चल तुला पुन्हा नेतो.
बाई सावकाश घे.
हिमालया केलंय भाऊ.
तर मित्रांनो तिथनं रस्ता ब्लॉक केला होता म्हणून आता आम्ही इथून नेतोय.
इकडे वाळू आहे रे.
वाळूत ना जाऊ दे, साल्टी नाही जाणार आपली, नेशील ना.
खेळ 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 खेळला.
तर मित्रांनो हे बघा कसला सीन दिसतोय, खतरनाक दिसतोय एकदम मित्रांनो.
हा ना, बीच रोडिंग चालू आहे.
काय बघा करतोय तो गाडीची माझ्या हालत. हे माझ्या जानला पाडू नको रे, माझा दिगरा आहे तो, मेरा दिगरा चुरा के ले जा रहा है वो.
तर मित्रांनो प्रांजन गाडी घेऊन जाऊ दे नको, नाहीतर मी बीचवर बोंबलत बसेन इकडं <laughs> एकटाच खुळ्यार का. तर मित्रांनो हे बघा इथं उंट आलेत, कसला वाटतं तिकडे जाऊया आपण उंटाच्या इकडे. पहिला सीन बघा कसला दिसतोय, खतरनाक एकदम, लय भारी दिसतोय मित्रांनो सीन एकदम. बघताय ना तुम्ही, लय खतरनाक. काय सांगू तुम्हाला. अरे तू वेडा आहेस काय? मी तिकडं आहे, तू इकडं आहे. येडा गाडी कुठे लावलीस? अरे शाना दिसतंय जरा. अरे काय राव तू जरा उंटाकडे जायतो बघ, उंट आहे तिकडे, येड्या बघ जरा.
उंट उंट बघता बघता हा दुसरंच काहीतरी बघतोय.
<laughs> हे नाही रे बाबा. तर मित्रांनो कसं वाटतं आमचा भाट्टे बीच कमेंट करून नक्की सांगा. आणि तुम्हाला आवडला असेल तर एक दिवस नक्की इथे व्हिजिट करा, खूप तुम्हाला मन प्रसन्न होईल तुमचं इथं पण येऊन. मित्रांनो लाटा बघ कसले येतात आहे, दुधाच्या सारख्या, दुधासारख्या. हो का, खतरनाक वाटतंय मित्रांनो. ऊंट आ गया पहाड़ के नीचे, अभी हमारे रत्नागिरी में आए हो. तर कसं वाटतं का मित्रांनो? छोटा पण दाखवा रे बसलीला इकडे भाई.
लात मारला ना भाव पाणी काढ.
मारतो का? हात लावू का भाई? बेकार जावेल तर नो चावेल असं बोलले ते.
किती रुपये एक राईड करतोयस काय भाई?
नाही भाई, मला भीती वाटते बाबा.
नाही करत असेल तर कर. परत लाव, परत लाव हात.
मैं तो डर गई।
पोरींसारखा हात लावून बाहेर आला भाव.
अरे काय वेड आहेस काय तू? बोले चावल म्हणून पागल. पतंग बघा आणि दोरी बघा कुठपर्यंत आहे, लय लांब दोरी आहे
चल चल.
हे बघा.
भाई ये तो शुरू होते ही खत्म हो गया यार.
तर गाईस मित्रांनो बघा कसलं वाटतं वाळू बघा, हे बघा पाय आतमध्ये जात आहेत, याच्या खाली पाणी आहे सगळं, हे बघा सर्व पाणी आहे याच्या खाली.
वाळू मध्ये आहे, खाली पण आहे मध्ये पण आहे.
तर गाईस आता मी चाललोय पुढच्या बीचवर, म्हणजे तोच बीच आहे पण तिकडे खूप चालत जायला लागतंय. तर म्हटलं इतकं कष्ट कशाला घ्यायचं ना, जर आपल्याकडे गाडी आहे तर तर आपण गाडीच घेऊन जाऊया सरळ डायरेक्ट थेट गाडी गाडी घेऊन जाऊया.
थेट मध्ये.
तर गाईज इथे दे देऊळ आहे झरे विनायक गणपतीचं. तर मित्रांनो पोरं तिथे क्रिकेट खेळतायत नाही, मला पण आता अंगामध्ये मस्ती आली क्रिकेट खेळायची. तर मित्रांनो इथनं आपण आता निघालेला आहे, थोड्या रील्स वगैरे शूट करत होतो त्यामुळे जरा जास्त उशीर झाला. तर मित्रांनो रील्स बघा माझ्या जाऊन Instagramला, लिंक डिस्क्रिप्शनमध्ये देतो, जाऊन डायरेक्ट व्हिजिट करा आणि शेअर करा मित्रांनो, शेअर करा.
मला व्हिडिओ
तर मित्रांनो सूर्यबाग कसा दिसतोय खतरनाक, एक नंबर. असं बघायचं असेल तर सूर्य रत्नागिरीत यावं लागेल तुम्हाला. रत्नागिरीत या, इथं पुण्यातल्या पण बाईक आले आहेत आपल्याकडं, एम एच बारा, फक्त वाटे बीच बघायला. तर मित्रांनो इथून आता मी निघालेला आहे, आता मी थेट जातो प्रांजनच्या इथे, प्रांजनला ड्रॉप करतो घरी आणि मी माझ्या घरी जाईल. तर मित्रांनो लगे रहो सूरज जाधव के साथ. आणि हे स्मशान बघा.
हे नको घेऊ. थांब इकडे नको, हे कट.
कट करतो, कट कर. तर मित्रांनो पुलाच्या इथनं वरनं बघा कसा सूर्य दिसतोय आणि कसलं गुलाबी गुलाबी झालंय, एकदम मस्त वाटतंय बघा. तर मित्रांनो संध्याकाळचं ट्रॅफिक खूप असतं इकडे आमच्याकडे, कारण संध्याकाळची कामावरनं लोक वगैरे सुटतात त्यामुळे ट्रॅफिक जास्त असतं. पण आम्हाला ट्रॅफिकमध्येच गाडी चालवायला आवडते. काय प्रांजन, खतरनाक ना?
होय भाऊ, एक नंबर.